छत्रपती संभाजीनगरमधून काल घडलेल्या घटनेनं मात्र संपूर्ण परिसर हादरून गेला होता. मात्र त्याबाबत धक्कादायक माहिती देखील आता समोर येत आहे. कारण की भाच्याच्या प्रेमविवाहासाठी मुलीला पळून जाण्यास मदत केल्याच्या रागातूनच मावस भावानेच मावस भावासह त्याच्या मुलाच्या अंगावर बोलेरो जीप घातली. यामध्ये त्यांचा मुलगा म्हणजेच पुतण्या जागीच ठार झाला, तर त्यांचे वडील गंभीररित्या जखमी झाले. नात्याला काळीमा फासणाऱ्या ही धक्कादायक घटना शेंदूरवादा शिवारातील सावरखेडा रस्त्यावरील राष्ट्रमाता शाळेजवळ घडली. शिवराम मोंडे, राहणार जुने वझर, तालुका गंगापूर यांच्या फिर्यादीवरून सचिन वाकचोरे, राहणार धुपखेडा, तालुका पैठण यांच्यासह अन्य 5 जणांविरुद्ध वाळूज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान भाचीच्या प्रेमविवाहासाठी स्वतःच्या मुलाचा हकनाक बळी गेल्याची चर्चा मात्र परिसरामध्ये दिवसभर होती. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सचिन वाकचोरे व फिर्यादी शिवराम मोंडे हे नात्याने मावसभाऊ आहेत. शिवराम मोंडे यांनी बहिणीच्या मुलासाठी म्हणजेच त्यांच्या भाच्याच्या प्रेमविवाहासाठी मावसभाऊ सचिन वाकचोरे मुलीला पळून जाण्यासाठी मदत केली होती आणि या सर्व गोष्टीतून ही धक्कादायक कृत्य झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.